शिवसेना नेते माननीय संजयजी राऊत साहेब सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षावर, त्याचबरोबर आमच्या नेत्यांच्या संदर्भात सातत्याने टीका टिप्पणी करतात किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतात. मुळातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे नेते आणि आमचे श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब हे खंबीर आहेत. त्यांना या संदर्भात आपला पक्ष नेमका कसा विस्तार करायचा, त्या पक्षासंदर्भात काय धोरण ठरवायचं याचा सर्वस्वी अधिकार आदरणीय पवार साहेबांना आहे. त्याचबरोबर एकूणच मागच्या त्रेसष्ट चौसष्ट वर्षामध्ये महाराष्ट्राचं समाजकारण आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी पवार साहेबांच्या एकूणच कुठल्याही भूमिकेशिवाय त्या हल्ल्या सुद्धा नाहीत, ही सुद्धा गांभीर्याने नोंद घेण्याची गरज आहे असं मला वाटतं. संजयजी राऊत यांनी कदाचित पवार साहेबांचा अभ्यास कमी केला असेल असं आता तरी अलीकडच्या वेगवेगळ्या त्यांच्या निरीक्षणातून आणि स्टेटमेंटमुळे जाणवतंय. माझी त्यांना नम्रतेची विनंती राहील की आज सुद्धा त्यांनी एकूणच गटाराचं पाणी आम्ही पिणार नाही, अर्थात गटार म्हणून भाजपला उपमा दिलेली आहे. मला असं वाटतं की माननीय सुप्रियाताई असतील किंवा आमचे बाकीचे नेते असतील, हे आदरणीय पवार साहेबांच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते. सुप्रियाताई ह्या एक कणखर नेतृत्व म्हणून या राज्याला आणि या देशाला परिचित आहेत. त्याच्यामुळे उद्याच्या काळामध्ये आपल्या पक्षाचा विस्तार कसा करायचा, पक्षाच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा याचा निर्णय घेण्याचा अधिकार हा आपण त्यांच्याकडे सोपवला पाहिजे. अशा प्रकारचे जाहीरपणाने सातत्याने स्टेटमेंट करून या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम माननीय राऊत साहेबांनी करू नये, कारण की अलीकडच्या काळात तर माननीय राहुलजी गांधी यांच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांच्या एका एका नेत्यांनी जे काही स्टेटमेंट केले त्याच्यातूनच महाविकास आघाडीमध्ये एकूणच एकोपा ठेवण्यासाठी कुणीतरी चांगली भूमिका बजावतं असं दिसत नाही. त्याच्यामुळं पवारसाहेब हे या सगळ्या भूमिकेच्या माध्यमातून किंवा एकूणच या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या राज्यामध्ये सगळ्या पक्षांना एकत्रित ठेवण्याचं कामकाज करत अशा प्रकारे स्टेटमेंट देऊन महाविकास आघाडी दुभंगणार नाही याची काळजी मान्य राऊत साहेबांनी घ्यावी, एवढीच मला त्यांना विनंती करायची.